राज्यातील अनेक ठिकाणचे कार्यकर्ते एकमेकांना भेटत आहेत. कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू झाले असून नेत्यांचे मनोमिलन कधी, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. याच दरम्यान uddhav thackeray यांनी मोठं विधान केलं आहे. जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल, लवकरच बातमी देईन, असं त्यांनी म्हटलं. शिंदे गटाच्या सुजाता शिंगाडे यांनी आज ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. याच दरम्यान uddhav thackeray यांनी संवाद साधत मनसे सोबतच्या युतीवर भाष्य केलं. त्याबद्दलचे बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघत आहोत. शिवसैनिकांच्या मनात कुठेच संभ्रम नाही. त्यांचे जे सैनिक संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. संदेश देण्यापेक्षा लवकरच जी काही बातमी द्यायची आहे ती देऊ, असं uddhav thackeray यांनी म्हटलं आहे.
मला
नगरसेवक जातात असं म्हटलं जातं की अजूनही शिवसेनेचा खेळण्यात हललेला नाहीये. नेते जात आहेत पण कार्यकर्ते नाही. आज त्याचा निष्ठा आहे.
सुजाताताईंनी त्यांच्या भावना नेमक्या शब्दात व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्या वेळेला त्यांनी त्या शिवसेना सोडतात हे कळलं तेव्हा आम्हाला सगळ्यांना एक धक्का बसला, तर वाईटही वाटलं होतं की एवढी आपली जुनी कार्यकर्ती शिवसेना सोडू का शकते आणि कशी शकते. ठीक आहे, तो आता सगळा इतिहास झालेला आहे. अं, गेले तीन चार महिने किंवा किती जो काय काळ तुम्ही तिकडे होतात, तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे, बेबंदशाही, अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत, तिकडे जाऊन काय करताय हे तुम्ही जवळून पाहिलं. त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वी सुद्धा सांगितलं आणि आता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काही जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं. एकूण वातावरणच फार विचित्र होतं, बेचैन होत्या, अस्वस्थ होत्या. पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे जातात, गेल्यानंतर पश्चाताप होतोय, अनेकांना होतोय, पण तुमचं तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक हिंमत लागते ती फार कमी लोकांमध्ये असते आणि ही हिंमत आणि हे धाडस केवळ शिवसैनिकामध्येच असू शकतं, बाकी इतर जे काही गेले असतील लाचारीसाठी त्यांच्यामध्ये असू शकत नाही. आज संपूर्ण शिवसेना कुटुंब हे परत एकदा आनंदी आहे. तुमचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही ज्या एका आपुलकीने प्रेमाने काम करत होता त्याच यांनी तुम्ही यापुढे आणखी, मी तर म्हणेन आता अनुभव संपन्न झालेला आहात, तर त्या यातनं आणखी जोरात काम कराल आणि शिवसेना तिकडे आणखी मोठी कराल ही मला खात्री.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की raj thackeray uddhav thackeray कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद.
उद्धवजी, तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सर, मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बातम्या आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
नाही, नाही, उद्धवजी, असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही, नाही, उद्धवजी, एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जातंय की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
एक संभ्रमात आहेत कार्यकर्ते.
कार्यकर्त्यांना कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होतंय, पण नेते असं म्हणतायत की uddhav thackeray आणि raj thackeray हे स्वतःच एकमेकांशी मिळतील आणि मग पुढे होतील,
माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी.
पण सकारात्मक अजूनही आहात.
सगळ्यांना धन्यवाद.
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील याबाबत महत्त्वाचं विधान केलं आहे. नेत्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याने कार्यकर्त्यांचे मनोमिलन सुरू आहे. raj thackeray यांचे सहकारी आणि uddhav thackeray यांचे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक आहे. त्याचाच परिणाम जमिनीवर कार्यकर्त्यांचे मनोमिलन झालं असेल. त्यात चिंता करण्यासारखं काय आहे? उलट या गोष्टीचं स्वागत करायला हवं, असं राऊत यांनी म्हटलं.
कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं. आम्ही सकारात्मक आहोत, माननीय raj thackeray सकारात्मक आहेत, त्यांचे त्यांचे सहकारी सकारात्मक आहेत, माननीय uddhav thackeray साहेब सकारात्मक आहेत. आम्ही त्यांचे सगळे सहकारी या विषयावर अत्यंत सकारात्मक असल्यामुळे त्याचा परिणाम जमिनीवरच्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्या झाला असेल तर त्याच्यामध्ये चिंतेचं कारण काय? तुम्ही स्वागत केलं पाहिजे त्याचं ना.
नाही, नाही, राऊत साहेब.
उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यामुळे आगामी निवडणुकीत raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र असतील हा अंदाज लावणं चुकीचं ठरणार नाही.